सुद्धा रिक्त हाती परतोय. आता मात्र थर्ड रेड करो की मरो, वाघाचा बच्चा आता बघा किती मारतो पंजा. खरोखरच या खेळाडूच बोनस मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बाद रायडरला मात्र बाद होतोय. इकडे पण एक जुगलबंदी होती, निवृत्ती बोरावाडी आणि जित्तू भोमोली. पुन्हा एकदा छेबवाडी संघाचा हा शेने संघाचा रेडर जातोय. घोडगाव संघाच्या प्रांगणामध्ये 4-1 लढत होते. बघूया हाताने टिपण्याचा प्रयत्न करतोय, यशस्वी ठरतो का? रिक्त हाती बरोबर भूषण मंगल निरगुडे यांचे सुपुत्र, अतिशय चाणाक्ष, मूर्ती लहानपण कीर्ती महान असा खेळाडू, तो मात्र रिक्त हाती भरिताना दिसतोय. बघूया आणि रिक्त येतोय. त्याला प्रत्युत्तर घोडगाव संघाकडून मजबूत एष्टीचा हा रेडर देवराज, त्याच्या नावातच देव. बघूया काय करतो देवराज आपल्या संघासाठी. देवराज मात्र मैदानात आहे, दोनाचा प्रयत्न परंतु असफल. पुन्हा जातो भूषण निरगुडे, शेने संघाचा एक अष्टपैलू खेळाडू बेतास बादशाह. पुन्हा एकदा देवराज येतोय, खोलवर चढाय परंतु रिक्त हाती परत. त्याला प्रत्युत्तर आता मात्र निशांत लहू वाघाचा सुपुत्र जातो, रेड मारतो. या रेडला नक्कीच पॉईंट असणार आहे, त्यात काय तीळभर शंका नाही. निश्चित या गुणाची मात्र कमाई, त्याचा स्पीडच तसा आहे. वाघाचा स्पीड बघा आणि कोल्ह्याचा स्पीड बघा, वाघ कधी ऐकणारच नाही, तर वाघाचा तेवढा स्पीड आहे. चितूला मात्र कुठेतरी जर बंद केले जाते. खरोखरच चांगल्याशी पकड म्हणायला लागेल ती निवृत्ती बोरावाडी संघाकडून. आता पुन्हा एकदा देवराज रेड मारतोय, बोनस टिपण्याचा प्रयत्न करतो. काय करतो आपल्या संघासाठी? चाणक्य असा बोनस आणि बोनस मारण्यात यशस्वी.
बघूया निशांत रेड मारतोय. खरोखर सुंदर अशी रेड आहे, परंतु त्याला माहिती आहे की सुपर टॅकल आहे. सुपर टॅकल मध्ये फसलो की संघ फसतो आणि रिकाम्या हाती परततो. जबरदस्त जुगलबंदी सामने बघायला भेटतात. अतिशय जबरदस्त सामने म्हणावे लागेल. समीकरण दिसतंय घोडगाव 1 शेणे 4. चला सुंदर अशी खेळी करतोय भूषण. 3-1 समीकरण असताना. चला दोन बाहेर निघा. साठी थर्ड रेड वाघाचा बच्चा आणि निश्चितून येणार.
बॅस्केट मोर घे.
चतुर चपळाई पुन्हा जातो देवराज. आता मात्र देवराजला काहीतरी करावं लागणार आहे. बोनस किंवा टच पॉइंट आणि तो आत्महत्या. काय करतो देवराज बघूया. आपल्या संघासाठी लाथानेकडे टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि अतिशय काही संकटात नाही अशी ही खेळी. बघूया देवराजला मात्र काहीच तरी कुठेतरी रायडर मात्र बाजवतोय. सुंदर असा प्रयत्न होता, परंतु रेड मात्र रेडरला पुश केला जातोय आणि 3 गुणाची कमाई. काय पाहिजे? स्प्रे आहे का रे? संपला वाटतं बघा, तुमच्याकडे असेल तर मारून घ्या मित्रांनो. आता सगळी दवाखान्याची पेटी संपली. चला बोलू ना. Single point touch point. 3-9 9-3 sorry 2. Godgaon 2 Shene 9. 7 गुणाची अजूनही या गाडी शेणे संघाकडे आणि शेणे संघाचा वाघ असताना 10ची होईल, त्यात काही तिळभर शंका नसणार आहे. बघूया आपल्या संघासाठी कितपत यशस्वी ठरतो हा रेडर. हे आयकॉन रेडर एक हुकमाचा एक आहे शेणे संघाचा. जसा लहू बादशाह होता तसा मंगलदासचा आहे सुपुत्र भूषण रिकाम्या बरोबर. अतिशय जुगलबंदीचा सामना बघायला भेटतो इथं या मैदानावर. आणि 1 2 3 गुणाची कमाई. आता मात्र थोडस समीकरण बिघडल.
हाफ टाइम होतोय, अजूनही शेने संघाकडे 4ची आघाडी दिसते. इकडे बघू, इकडे सुद्धा 4-4, चौका चौका. अरे मेंढे कधी येणार, नुसता चौका. आणि 1 2 किती गुणाची कमाई होणार? निश्चित 2 गुणाची कमाई केली जाते. 2 मोहरे मला वाटतं बाद होतात. बघूया, सुपर टॅकल ऑन असताना गडी टिपण्याचा प्रयत्न. सामना मध्यंतराचे. भूषण मात्र रिक्त हाती परताना दिसतोय. आता थर्ड रेड करो की मरो, गेवराईसाठी मात्र सोने पे सुहागा आणि शेने संघासाठी गोल्डन चान्स. सांगितलं मी, शेने संघासाठी गोल्डन चान्स आणि 2 गुणाची कमाई. पुन्हा एकदा थर्ड रेड, आता घोडगाव संघासाठी गोल्डन. बघूया भूषण काय करतो, एखाद्या बोनस टच पॉइंट मारतो का आपल्या संघासाठी, आपल्या नावासाठी. काय तो प्रयत्न दिसतो भूषणचा, बघूया. आणि 1 गुणाची कमाई करतोय. आणि रायडर सॉरी डिफेंडर मात्र एक. मित्रांनो खरं बोला, खोटं बोलू नका. चला बोलू नका, पंचांनी निर्णय दिलाय ना. आणि मांडीवर थाप, तोच करा कबड्डीचा बाप. आता मात्र पुन्हा एकदा रेल्वेचा भोंगा होतो, खतऱ्याची घंटी वाजते. बोरावाडी संघासाठी काय होणार, काय बिघडणार बघूया. खतऱ्याची घंटी अजूनही मैदानात दिसते, रायडर मात्र बाद होतोय. सुपर टॅकलची संधी आहे ती बोरावाडी संघाला.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटं. स्कोर बघा, बोरावाडी 5 भोंबोली 8, म्हणजे 3 गुणाची आघाडी आहे भोंबोली संघाकडे, याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा खोडगावचा हा हितेश जातो, रेड मारतोय, बघूया कितपत यशस्वी ठरतोय. एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतोय का आपल्या संघासाठी, गेलेला गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या साथीदाराला इन करण्याचा प्रयत्न दिसतोय, परंतु यश मात्र त्याच्या हाती लागत नाही. आणि रेडर मात्र थकतोय, दमतोय, भागतोय, पण रिकाम्या हाती परतोय. आणि आता मात्र सुपर टॅकल ऑन होते, घंटी रायडर मात्र बाद होतोय. पंचांनी सामना चालू करत आहे. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असताना पुन्हा एकदा जितू रेड मारतो बोरावाडी संघाकडे. कितपत यशस्वी ठरतो का रिकामी हाती परततोय, आणि तो मात्र रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा रिक्त हाती परततोय. थोडासा टाइम घेतोय की खरोखरच आपला संघ जास्त नाही की 1-2 गुणांनीच फक्त आघाडीवर दिसतोय. 2 गुणाची आघाडी दिसते भोमोली संघाची. बोरावाडी 7, भोमोली 9. चला माग थोडा मित्रांनो, माग, अरे आतमध्ये ठेवा पाय मग. पुन्हा एकदा आता मात्र खतऱ्याची घंटी म्हणजे थर्ड रेड असावी. सामना संपायला शेवटचे 2 मिनिटं पंच सांगतात आणि थर्ड रेड.
बघूया खतऱ्याची घंटी, याचा अर्थ सुपर टॅकल ऑन असताना आणि 1 2 3 4 किती गुणाची कमाई, 5 पॉईंट असावं मला वाटतं. हे टाइम अप घे इकडे. आणि शेणे संघाने गावात जायचं ना, लगेच मॅच होणार आहे. एक 5 मिनिटाचा अवधी देण्यात येईल शेणे संघाला सुद्धा. याच्यानंतर फायनलचा सामना होईल मित्रांनो. निवृत्ती मात्र अफाट कष्ट करतो आपल्या टीमला विजयाच्या पाचच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न. आणि 1 2 2 गुणाची कमाई. पुन्हा एकदा जितू रेड मारतोय. अतिशय सामना संपायला शेवटचा 1 मिनिट असावा मला वाटतं. पंच सांगतात की 1 मिनिट आहे. अजूनही जवळजवळ भोमोली संघाकडे आघाडी दिसते. खरोखरच एक रंगतदार होणारा सामना आहे हा. जबरदस्त जुगलबंदी होईल, त्यात काही तिळभर शंका नसणार आहे. रंगलेला सामना बघायला भेटतो ग्राउंड नंबर 2 वर आणि 1 नंबरवर 2 नंबरवर जो सामना झाला त्यामध्ये शेने संघ हा विजय होतो. आता मात्र जितू मैदानात 10-4, 4-10, 10-4 असं समीकरण दिसतंय. काही मिनिटं शिल्लक शिल्लक असताना काही म्हणत आणि निश्चित एक गुण पदार्पण करतोय बोरावाडी संघाचा खेळाडू. आणि सामना थांबतोय, संपतोय आणि बोरावाडी.